श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला 81वा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, मना मत्सरे नाम सांडू नको हो, अति आदरे हा निजध्यास राहो. समस्तामध्ये नाम हे सार आहे, दुजी तुळना तुळिता हीनस आहे. समर्थ माऊली आपल्याला मनुष्याच्या वृत्ती परिवर्तनाचा राजमार्ग या श्लोकामधून समजावून सांगत आहेत. समर्थ म्हणतायत की हे मना, हे माझ्या सज्जन मना, तू या कामक्रोधादी षड्रिपूंमधून निर्माण झालेल्या एका मत्सरापोटी भगवंतांचं अनमोल असं जे नामरत्न आहे त्या नामाला तू कधी त्यागू नकोस. ते नाम तू अत्यंत आदराने, अत्यंत श्रद्धापूर्वक, प्रेमाने आपल्या हृदयाशी धरून ठेव. त्या नामाचा अखंड आठव, त्याचा निजध्यास तू आपल्या जीवनामध्ये ठेव. हे भगवंताचं नाम हे सर्व साधनेचं सार आहे आणि अशा भगवंताच्या नामाची तुलना या विश्वातल्या कुठल्याही गोष्टीशी जरी केली तरी भगवंताचं नाम हे सर्वश्रेष्ठ ठरतं. त्यामुळे हे मना, तू अत्यंत प्रेमाने, अत्यंत आदराने या नामाला आपल्या मुखाशी, आपल्या हृदयाशी धर. श्रोते हो, हा समर्थांच्या श्लोकाचा सरळ अर्थ. आपण हा जो सगळा परमार्थाचा प्रवास करतो, हे नेमकं आपण काय करत असतो ह्याचा कधी आपण विचार केलेला आहे का? सॉक्रेटिसची एक गोष्ट मी आपल्याला कदाचित आधी सांगितली असेल की एखाद्या ओबडधोबड दगडामधून जेव्हा एखादी सुंदर मूर्त हा सॉक्रेटिस घडवायचा तेव्हा लोक अचंबित व्हायचे. आणि मग ही अचंबित झालेली लोक म्हणायचे की कस काय हे शक्य आहे, कस काय घडलं, ही कशी मूर्ती आली बाहेर. यावरती तो अत्यंत विनयाने म्हणायचा की अहो, मूर्ती तर दगडामध्येच होती, मी त्याच्यातला नको असलेला भाग फक्त काढून टाकला. सद्गुरूच्याकडे आलेला जो त्याचा शिष्य आहे, जो त्याचा साधक आहे, जो त्याचा शरणागत आहे, श्रोते हो, सद्गुरू देखील त्या जीवाचं वृत्ती परिवर्तन करत असतो. त्याच्या वृत्तीच्या परिवर्तनातून तो त्या जीवाला शिवरूप म्हणजे अगदी आपल्यासारखं करून टाकत असतो. ब्रह्मानंद महाराज देखील हेच म्हणायचे की माझ्या आयुष्यामध्ये मला श्री महाराजांनी अगदी आपल्यासारखं करून टाकलेलं आहे. आपल्या वृत्तीचा आजचं जे अंग आहे ते देहबुद्धीचं आहे. मी म्हणजे देह या जाणीवेशी आपण एकरूप झालेलो आहोत. त्यामुळे आज आपल्या जीवनामध्ये स्वार्थ आहे, आज आपल्या जीवनामध्ये अनेक दोष आहेत. आपल्याला प्रत्येकाला इतरांचे दोष बघणं, त्याचं चर्वित चलन करणं याची आवड आहे. श्रोते हो, या सगळ्या गोष्टींमध्ये आपण बघता का की आपला किती बहुमूल्य वेळ वाया जात असतो. सर्व संतांचं एकच म्हणणं होतं, त्यांनी या सर्व सृष्टीला रामरूप बघितलं आणि त्यामुळे ते अत्यंत काकुळतीने सगळ्यांना सांगायचे की या विश्वामध्ये सर्वांचे दोष बघणं बंद करा, ही आपल्या साधनेची सगळ्यात पहिली प्रगतीची पायरी आहे. पण आपले हे दोष बघण्याची वृत्ती नामस्मरण करताना देखील कित्येकदा सुटत नाही. मग या दोष बघण्याची वृत्ती बळावत जाते. जसा एखादा रोग जर वेळीच उपचार केला नाही तर तो बळावत जातो, त्याप्रमाणे ही आपली दोष बघण्याची वृत्ती जर आपण अगदी समूळ उच्चाटन करून टाकली नाही तर ती आतल्या आत वाढू लागते. मनुष्याला कुठल्याही गोष्टीमध्ये चांगलं असं काही दिसतच नाही. आमच्या महाराजांच्याकडं एक असे साधक होते, जेव्हा महाराज देहात होते तेव्हा त्यांना कुठलीही गोष्ट जर दाखवली आणि जर त्यांनी वा वा किती छान आहे असं म्हटलं रे म्हटलं की ती गोष्ट नाश पावायची, भंगून जायची. काहीतरी दृष्टीदोषच होता त्यांच्या दृष्टीमध्ये. कोणाच्या शेतावरून नजर फिरवली आणि किती सुंदर पीक आलं रे तुझं असं म्हटलं की त्याचं शेत हमखास जळून खाक होणार. एकदा महाराज राम मंदिराचं काम करत असताना एक सुंदर त्यांनी खांब आणला होता आणि या माणसाची दृष्टी त्या खांबावर पडली आणि तो म्हणाला, वा महाराज किती एकसंघ सुंदर खांब आणलाय हो. असं म्हणता क्षणी कटक्कन आवाज येऊन तो खांब मध्ये तुटला. श्रोते, दृष्टीमध्ये दोष बघण्याची वृत्ती ही अत्यंत घातक आहे. याने मनुष्य स्वतःचंही नुकसान करतो आणि जगाचंही नुकसान करत असतो. यावरती महाराजांनी त्याला थेट बसवलं आणि म्हणाले, थांब रे, तुला संन्यासच देऊन टाकतो, त्याशिवाय तुझा दृष्टीदोष जाणार नाही. असं म्हणून त्याचं मुंडन करवलं आणि त्याला अनुग्रह दिला आणि त्याचा हा दृष्टीदोष घालवला. आपणही जगामध्ये बघतो की बऱ्याच लोकांची नजर ही आपल्या चांगल्या गोष्टींमुळे कित्येकदा तेवढीच आनंदित होते असं नाही. त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकारचा मत्सर भाव निर्माण होत असतो. या मत्सराने दोन्हीकडं एक प्रकारे अपघात झाल्यानंतर जसा दोन गाड्यांचं नुकसान होतं तसं जो मत्सर करतो त्याचं तर नुकसान होतच, पण हा माझा मत्सर करत आहे या भूमिकेने जो त्या माणसाचा विचार करतो त्याचं देखील नुकसान होत असतं.
दृष्टीमध्ये जेव्हा दोष बघण्याची वृत्ती बळावत जाते तेव्हा त्याचं रूपांतर मत्सरामध्ये होतं. आणि हे मत्सर हा एखाद्या वनामध्ये लागलेल्या वणव्यासारखा आहे. जसा वणवा एखाद्या ठिणगीपासून सुरुवात होतो, पण वाऱ्याने पसरत पसरत अनेक झाडांना जसा तो व्यापून जातो, तसा हा मत्सर हा आपल्या मनाला अंतर्बाह्य व्यापून टाकतो. बघा, आपण रात्रभर विचार करतो एखाद्या व्यक्तीचा, एखाद्या गोष्टीचा, हा मला असं का म्हणाला. त्याचप्रमाणे जो आपला मत्सर करत आहे ही भावना ज्याच्या मनात येते तो देखील रात्रभर झोपत नाही की ह्याचं नेमकं मी काय असं घोडं मारलंय, हा माझ्याबाबत असा का वागतो, अशा विचारांनी तो देखील होरपळत राहतो. हा वणवा आहे, हा दोघांनाही जाळून टाकतो. आणि त्यामुळे समर्थ असं म्हणतात की या वृत्तीमुळं, दोष बघण्याच्या वृत्तीमुळं सहजपणे आपण आपल्या जीवनातला बहुमूल्य वेळ या नको असलेल्या गोष्टींचं चिंतन करतो आणि त्यातून नामस्मरणाची क्षती आपल्या जीवनामध्ये होते. ज्या वेळामध्ये भगवंताचं स्मरण करावं, ज्या वेळामध्ये भगवंताला आळवावं, त्याचं स्मरण करत करत प्रेमाश्रू हृदयातून, नेत्रातून आपल्या भगवंतासाठी अभिषेक रूपाने यावेत, अशा वेळामध्ये इतरांचा मत्सर, तेही या मिथ्या जगाचा, तेही कुठल्या तरी क्षुल्लक कारणावरून, हे म्हणा नको मत्सर करू, या मत्सरापोटी तू ते नाम घालवू नकोस. मग या मत्सरावरती, या दोषावरती उपाय काय? तर या दोषावरती उपाय एकच, ते म्हणजे समस्तामध्ये नाम साचार आहे. अहो अति आदरे हा निजध्यास राहो, समस्तामध्ये नाम हे सार आहे. हाच त्याच्यावरचा उपाय. नामाने आपला दृष्टीभेद होऊ शकतो. नाम आपल्या जीवनामध्ये या मत्सराचं उच्चाटन त्याच्या मूळ प्रवृत्तीमधून म्हणजे दोष बघण्याच्या प्रवृत्तीपासून करतं. भगवंताचं नाम ही वृत्ती नेमकी कशी काढून टाकतं? श्रोतेहो, मत्सर म्हणजे मनाचा आकुंचितपणा आहे. जेव्हा आपलं मन हे इतरांच्या गोष्टींना एक्सेप्ट करायला तयार नसतं त्यावेळेला आपल्याला हवे नकोपणा वाढतो. हा हवे नकोपणा वाढला की द्वेष निर्माण होतो, या द्वेषातून मत्सर निर्माण होतो. भगवंताचं नाम नेमकं आपल्या मनाच्या आकुंचितपणावरती काम करतं. ते आपल्या मनाला व्यापकता द्यायला सुरुवात करतं. मनाला व्यापकता देतं कस काय बरं? नाम हे मनाला व्यापकता देऊ शकतं, कारण की नाम हे मनाला सूक्ष्म करत असतं. आणि एक गंमत अशी आहे, एक ट्रिग्नॉमेट्री अशी आहे, एक फॉर्म्युला असा आहे की मन जसं जसं सूक्ष्म होऊ लागतं तशी तशी वृत्ती व्यापक होऊ लागते. भगवंताच्या नामाने अनेक लोकांचा राग नाहीसा होतो, अनेक लोकांच्या जीवनातले कामक्रोधादी षड्रिपू हे लयाला जातात. हे कसं होतं? कारण की नाम हे मनाला सूक्ष्म करतं आणि मन जसं जसं सूक्ष्म होतं, हरिस्मरणाने भरून जातं, हरिप्रेमाने भरून जातं, तसं तसं मनुष्याची वृत्ती ही व्यापक होऊ लागते. जेव्हा वृत्ती व्यापक होते तेव्हा टॉलरन्स वाढतो इतरांचे दोष सहन करण्याचा. जेव्हा आपला टॉलरन्स वाढतो तेव्हा आपल्याला इतरांचे दोष सहन करता येतात. हळूहळू ते दोष आहेत हेच जाणवणं कमी होऊन जातं.
जेव्हा मनुष्याचे दोष दिसणंच बंद होतं त्या क्षणी आपल्याला आपली आवड निवड कमी होते आणि त्यापोटी निर्माण होणारा मत्सर देखील हळूहळू कमी होत जातो. जेव्हा हे विश्व आपल्याला संपूर्ण दोषरहित दिसू लागेल त्यावेळेला आपल्या जीवनातून मत्सराचं देखील उच्चाटन होईल. पण हे इतक्या सहजपणे होतं असं नाही. त्यासाठी समर्थ म्हणतात की नामाचा निजध्यास. निजध्यास म्हणजे आपल्या जीवनातील सर्व अवस्थांमध्ये मनुष्य हा साधारणतः चार अवस्थांमध्ये जगत असतो: जागृती, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या. जागृती म्हणजे आपलं ही जी दिनश्चर्या आहे, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, ही जागृती. स्वप्न अवस्था म्हणजे आपण झोपलोय, काहीतरी स्वप्न बघतोय, ही स्वप्नावस्था. सुषुप्ती म्हणजे गाढ झोप आणि तुर्या ही त्याच्या पलीकडची अवस्था जी फक्त परमार्थाने, गुरुकृपेने अनुभवता येते. या चारीही अवस्थांमध्ये जर नाम भरायचं असेल तर त्यासाठी जागृतीमध्ये नामाचा निजध्यास आणि तोही अति आदराने, आदराने म्हणजे प्रेमाने, केवळ एका संख्येपोटी नाही, केवळ करायचं म्हणून नाही, तर प्रेमाने, अत्यंत आदराने जागृत अवस्थेमध्ये आपण जितकं काळ नामस्मरण करू ते नाम आपल्या स्वप्नामध्ये उतरेल, तेच नाम आपल्या गाढ सुषुप्तीमध्ये उतरेल आणि तेच नाम एक दिवशी गुरुकृपेने आपल्याला तुर्या अवस्था देखील मिळवून देईल. असं हे नामाचं छोटंसं औषध. जसं त्या होमिओपॅथीच्या गोळ्या असतात ना साबुदाण्याच्या, आपल्याला त्यांच्याकडे बघितलं की वाटतं हे काय, हे कसं औषध, यांनी कसं आपलं कार्य होईल. पण बऱ्याचदा अनेक प्रकारचे मॅजिकल रिझल्ट्स, आपल्या कल्पनेच्या पलीकडचे रिझल्ट जसे या होमिओपॅथीने मिळतात आणि ही छोटीशी गोळी हे जसं काम करून जाते तसं भगवंताचं नाम कार्य करतं. आणि त्यामुळे समर्थ म्हणतायत की तुळी तुळना दुजी तुळना तुळिता हीनस आहे. याच्यासाठी दुसरी कुठली उपमा द्यावी या नामस्मरणाच्या औषधासाठी? हे नामस्मरण आपण अत्यंत आनंदाने, अत्यंत निदिध्यासाने आणि आदराने जर आपल्या जागृतावस्थेमध्ये ठेवलं तर या नामाची स्पंदनं आपली सुषुप्ती भरून काढतात, स्वप्नावस्था भरून काढतात आणि या नामामध्येच सद्गुरू आपल्यावरती कृपा करतात, आपली दृष्टी व्यापक करतात, आपली वृत्ती व्यापक करतात, या जगाला दोषरहित बघायची वृत्ती निर्माण करतात, जगातले अनेक प्रकारची मंडळींना सामावून घेण्याची वृत्ती आपल्या हृदयामध्ये निर्माण करतात. आणि हीच वृत्ती आपली व्यापक होत होत एक दिवशी ब्रह्मांडाला भेदून प्रत्यक्ष परमात्मा स्वरूप होऊन जाते. तिथं वृत्तीचे दोन्ही किनारे निघून जातात. असं अद्भुत क्रांती या नामाने आपल्या आयुष्यात घडते. म्हणून श्रोते हो, मनापासून अत्यंत तळमळीने, प्रेमाने, निजिध्यासाने या नामाला लागा. हे भगवंताचं नाम परम कल्याणकारी आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.